नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण आता आहोत श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट. अयाचित वृत्ती पदयात्रा वर्ष बावीसावे. या पदयात्रेची सुरुवात तेवीस ऑक्टोबर रोजी होतीये आणि त्याची सांगता म्हणजे त्या त्याची नगर प्रदक्षिणा होते सहा नोव्हेंबरला. श्री स्वामी समर्थ संप्रदाय वाडी ते अक्कलकोट अशी ही अयाचित वृत्ती पदयात्रा, याची नगर प्रदक्षिणा. त्या नगर प्रदक्षिणेमधलं हे अकरावं प्रमुख स्थान. अक्कलकोट स्वामींनी बावीस ते तेवीस वर्ष ज्या वटवृक्षाच्या सभोवताली आसनस्थ होऊन सर्व जगाला आपला महिमा आणि आध्यात्मिक दृष्टिकोन आणि उपदेश सर्व ठिकाणी सर्व दूरवर पोहोचतील अशा पद्धतीने दिला, असं हे ठिकाण वटवृक्ष देवस्थान. या ठिकाणी आपण नगर प्रदक्षिणेमध्ये येणार आहोत. हे अकरावं स्थान आहे आपल्या नगर प्रदक्षिणेतलं. आपण सर्वांनी यावं आणि या ठिकाणाची महती आणि ऊर्जा स्वतः अनुभवावी. आपल्या सद्गुरूंच्या आज्ञेनुसार आपण इथे सहा नोव्हेंबरला अक्कलकोट पदयात्रेदरम्यान, नगर प्रदक्षिणेदरम्यान येत आहोत. नमस्कार, जय हो, स्वामी हो.